रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 12 ऑगस्टला आहे अंगारकी चतुर्थी. मंगळवारी जी येणारी चतुर्थी तिला आपण अंगारकी चतुर्थी म्हणत असतो. तर ही जी अंगारकी चतुर्थी आहे वर्षातून फक्त दोनदाच येते, म्हणजेच 6 महिन्यातून एकदा ही चतुर्थी येते. म्हणून या गणेश चतुर्थीला अनेक प्रकारच्या सेवा, साधना, व्रत, उपासना, अनुष्ठान आपण करत असतो. साधारणपणे गणपती बाप्पाची सेवा या दिवशी केली जाते. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीचे, सिद्धीचे देवता आहेत आणि सर्वात सुंदर देव म्हणजेच गणपती बाप्पा आहेत. यांची सेवा केल्याने आपल्या जीवनामधील ज्या काही अडचणी, समस्या असतील त्या लवकरात लवकर आणि ताबडतोब सुटायला लागतात. म्हणून आपण गणपती बाप्पाची विशेष अर्थाने सेवा करत असतो. तर सर्वात अगोदर आपण याविषयीची थोडीशी कथा जाणून घेऊया. मंगळ ग्रह अतिशय लाल भडक असणारा ग्रह आणि जो अतिशय थोडासा रागिष्ट ग्रह आहे. आणि या मंगळाने एकदा भारद्वाज ऋषीकडून गणपती बाप्पाची उपासना करण्यासाठी एक महामंत्र घेतला आणि त्या मंत्राचा जप केला. या मंत्राच्या जपाच्या प्रभावाने गणपती बाप्पा स्वतः प्रसन्न झाले आणि मंगळ ग्रहाला सांगितलं की मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, हवं ते माग. तेव्हा मंगळ ग्रहाने विनंती केली, देवा तुमच्या नावासोबत माझं नाव सुद्धा जोडलं जावं अशी माझी इच्छा आहे. मग गणपती बाप्पाने सांगितलं की माझा जन्म चतुर्थीला झालेला आहे. मग मंगळ ग्रह म्हणजे मंगळवार नाही का, तर या मंगळवारी तुझ्या ग्रहाच्या दिवशी, तुझ्या वाराच्या दिवशी जर चतुर्थी आली तर तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखलं जाईल आणि माझ्या बरोबर तुझीही सेवा लोकांकडून घडेल, साधकाकडून घडेल आणि तुझं सुद्धा मंगल होईल. म्हणजेच आपण या मंगळ ग्रहाला अतिशय रागिष्ट ग्रह समजतो, परंतु भगवान गणपती बाप्पाने या ग्रहाला काय केलं तर अगदी शुभ बनवलेलं आहे. अमंगळ म्हणतो पण त्याला मंगल बनवून टाकलेलं आहे. म्हणून ज्यांच्या जीवनामध्ये मंगळ ग्रहाचा दोष असेल किंवा मंगळ ग्रहाचा त्रास ज्या कोणत्या व्यक्तीला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा गणपती बाप्पाची उपासना अतिशय फलदायी ठरत असते. म्हणून ही सेवा आपण या दिवशी करतो. तर जी 12 तारखेची चतुर्थी आहे ही चतुर्थी सुटणार आहे 9:07. आणि नियम असा आहे, तुम्ही कुठलीही चतुर्थी धरा, 12 महिन्यामध्ये 12 चतुर्थ्या येतात. तर कुठलीही संकष्टी चतुर्थी जेव्हा तुम्ही त्याचा उपवास करता त्यावेळी त्या चतुर्थीचा उपवास कधी सोडला जातो? आपण 7लाच सोडतो किंवा 6लाच उपवास सोडून मोकळे होतो, पण तसं करून चालत नाही, ती चतुर्थी पावन होत नाही. ज्यावेळी चंद्रोदय होतो, चंद्राचं जेव्हा तुम्ही पूजन करता, चंद्राला ओवाळता, त्यानंतरच उपवास सोडला जातो आणि ही पूर्ण चतुर्थी मानली जाते. म्हणजेच संपूर्ण उपवास कधी आपला सुटतो?
तर चंद्रदर्शन झाल्यावर. म्हणून अंगारक योग जो आहे वर्षातून दोनदा येत असतो. कमीत कमी वर्षभरामध्ये नाही जमला आपल्याला, सगळेजण आपण चतुर्थीचा उपवास करतोच करतो, पण जर वेळेनुसार आपल्याला उपवास सोडायला मागं पुढं झालं तर अंगारक चतुर्थीला तरी चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राची पूजा करूनच उपवास सोडला पाहिजे. म्हणजे या संकष्टी चतुर्थीचं किंवा या अंगारक चतुर्थीचं आपल्याला संपूर्णपणे फळ गणपती बाप्पा देतील. म्हणून हा विशेष नियम आहे, तो सर्वांनी लक्षात ठेवला पाहिजे. पण आपण आपल्या वेळेनुसार सगळं काही करत असतो नाही का? मग वेळेनुसार जर काही गोष्टी करायच्या असतील पण काहीतरी गोष्टी ज्या अगदी महत्वाच्या आहेत त्या तरी गोष्टी आपल्याकडून नियमातच घडल्या पाहिजे. मग तो उपवास असो, एखादं व्रत असेल किंवा अनुष्ठान असेल, नियमात घडणाऱ्या गोष्टी भगवंतापर्यंत लवकर पोहोचतात नाही का? म्हणून भगवंताला काय आवडतं तर सर्वात महत्वाचा आहे नियम नाही का? नियमात राहून तुम्ही कोणतीही उपासना जर केली तर ती देवापर्यंत लवकर पोहोचते आणि त्याचं फळही आपल्या पदरात लवकरात लवकर पडत असतं. तर श्रावण महिन्यातला हा अंगारक योग आहे, म्हणजेच अंगारकी चतुर्थी आहे आणि यासाठी आपल्याला विशेष सेवा करावायची आहे. तर ही सेवा 16 दिवसाची आहे, 12 तारखेपासून 27 तारखेपर्यंत, म्हणजे ज्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे त्या दिवसापर्यंत ही सेवा आहे. आता तुम्ही म्हणाल गणपती बाप्पा बसल्यानंतर आम्ही अनेक सेवा करतो नाही का? 10 दिवसामध्ये वर्षभरात कधी जे गणपतीकडे येऊन पाहत नाहीत ते सुद्धा गणपतीचे भक्त झाल्याशिवाय राहत नाहीत या 10 दिवसामध्ये. मग ही सेवा अगोदर कशासाठी करायची? तर अगोदर गणपती बाप्पाचं आगमन होण्या अगोदर ही जर सेवा तुम्ही केली तर तुमच्यावर गणपती बाप्पा अधिक प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सुटतील. त्यासाठी ही 16 दिवसाची सेवा करायची आहे. 12 तारखेपासून 12 ऑगस्ट पासून 27 ऑगस्ट पर्यंत ही सेवा आहे. त्यानंतर सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर, गणपती बसल्यानंतर अनेक सेवा आपण करणारच आहोत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही सेवा कोणती आहे? अतिशय सोपी सेवा मी आज आपल्याला सांगणार आहे आणि अतिशय पुण्यपावन काळ चालू असल्यामुळे अंगारकी चतुर्थीपासून या सेवेला आपल्याला प्रारंभ करायचा आहे आणि 27 तारखेला ही सेवा आपली समाप्त करावायची आहे. तर सेवा कोणती आहे ते मी आपल्याला सांगते. 12 तारखेला दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही सेवा करा, पण संकल्प अगोदर करायचा आहे. संकल्पयुक्त जर सेवा तुमच्या हातून झाली तर त्याचं फळ जे आहे लवकरात लवकर भेटत असतं, कारण संकल्प म्हटलं की माणूस अगदी नियमामध्ये वागत असतो. काही नियम या सेवेसाठी आहेत नाही का? ब्रह्मचार्याचं पालन करणं, तसं दुसऱ्यांचं खाऊ नये हे तर आपल्याला माहीतच आहे. कोणताही जर तुम्ही संकल्प केला असेल तर बाहेरचं खाऊ नये किंवा बाहेरचं काही पिऊ नये असा नियम असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरात राहून जर ही तुम्हाला सेवा करता आली तर अतिशय उत्तम, पण बाहेरगावी जावंच लागतं, मग त्यासाठी आपल्या घरूनच जेवण वगैरे तुम्ही घेऊन जा आणि जर बाहेर खायची वेळ आली तर मग पैसे देऊन खा, काही हरकत नाही. तर काही नियम आहेत, अगदी सोपे साधे नियम आहेत. जर तुम्हाला विटाळ आला नाही का, सुतक वगैरे जर आलं तर ही सेवा दुसऱ्याने जरी केली, दुसऱ्याकडून जरी पूर्ण करून घेतली तरी सुद्धा चालते, तरीही गणपती बाप्पा तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत. तर 21 मोदकाची ही सेवा आहे आणि 21 मोदक वाहण्याच्या अगोदर गणपती बाप्पाचा एक महामंत्र आहे, त्या मंत्राचा आपल्याला दररोज 1100 या पद्धतीमध्ये जप करावायचा आहे. तर 21 मोदक, आता तुम्ही म्हणाल 21 मोदक फक्त या चतुर्थीला करायचे, अंगारक चतुर्थीला का रोजच करायचे? तर ही सेवाच आपल्याला मोदकाची करायची आहे. म्हणजेच गणपती बाप्पाला आवडणारे जे मोदक आहे याचाच भोग म्हणजे याचाच प्रसाद गणपती बाप्पाला आपल्याला रोज दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण सेवन करावायचा आहे. उपवास नाही केला तरी चालेल, 16 दिवसाचा उपवास तर आपण करू शकणार नाहीत, कारण आत्ताच काही जण श्रावण महिन्याचा उपवास त्यांचा सुरू आहे, मग श्रावण संपल्यानंतर सुद्धा उपवास करणं म्हणजे थोडंसं कठीण जातं. म्हणून फक्त संकष्टी चतुर्थीला म्हणजे अंगारक चतुर्थी आहे तिलाच उपवास धरानंतर तुम्हाला उपवास पकडण्याची गरज नाही. रोज संध्याकाळी किंवा सकाळी ही सेवा करायची आहे. 21 मोदक दररोज गणपती बाप्पाला आपल्याला नैवेद्यामध्ये दाखवायचे आहेत, पण त्या अगोदर गणपती बाप्पाचा एक महामंत्र आहे, त्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर 1100 जप आपल्याला करायचा आहे. तर मंत्र कोणता आहे जाणून घेऊया. ओम वक्रतुंडाय नमः हा एवढा सोपा सुलभ साधा मंत्र आहे, याचा 1100 जप आपल्याला करावायचा आहे. आणि हा जप झाल्यानंतर आता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे असतातच देवघरामध्ये, तर त्या गणपती बाप्पाला हळद कुंकू समर्पित करून, दुर्वा अक्षदा समर्पित करून, लाल कलरचं फुल समर्पित करून, धूप दीप दाखवून या मंत्राचा जप करावायचा आहे. आणि 1100 जप पूर्ण झाल्यानंतर आपण जे 21 मोदक जे केलेले आहेत त्या 21 मोदकाचा भोग म्हणजेच प्रसाद गणपती बाप्पा समोर ठेवायचा आहे. तर आता गणपती बाप्पा समोर हे 21 मोदक ठेवल्यानंतर तो प्रसाद म्हणून आपल्या घरच्यांना वाटायचा आहे, पण बाहेरच्या लोकांना अजिबात द्यायचा नाही, कारण तुम्ही कुठला तरी संकल्प केलेला आहे. तुमचं कुठलंही जर काम अडत असेल तर अगोदर त्या पहिल्या दिवशी संकल्प करा आणि गणपती बाप्पाला सांगा. गणपती बाप्पा हे स्वच्छंदी देवता आहेत नाही का, आनंद देणारे देवता आहेत. बघा तुम्ही जेव्हा गणपती बाप्पाचा वास आपल्या घरामध्ये असतो, जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आगमन करतात 10 दिवस, किती खेळीमेळीचं नाही का आनंदाचं वातावरण आपल्या घरामध्ये येत असतं. मंगल करणारे हे गणपती बाप्पा आहेत, म्हणून आपलंच चांगलं व्हावं नाही का, म्हणून याच उद्देशाने आपण ही सेवा करणार आहोत. या 16ही दिवसामध्ये प्रत्येक दिवशी तुम्हाला वेगवेगळे मोदक जर जमत असतील करायला तर करा, नाहीतर गव्हाच्या पिठाचे साधे मोदक बनवायचे. गूळ आणि खोबऱ्याचं किस त्याच्यामध्ये टाकून साधे मोदक 21 मोदक बनवायचे आहेत आणि ते गणपती बाप्पाला या जपानंतर, जप झाल्यानंतर प्रसाद म्हणून दाखवायचे आहे आणि त्याचाच नैवेद्य आपण सुद्धा ग्रहण करायचा आहे. म्हणजेच प्रसाद म्हणून आपण सुद्धा ते ग्रहण करायचे. बाहेरच्या व्यक्तीला तो नैवेद्य द्यायचा नाही, तो प्रसाद द्यायचा नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि ही सेवा आपल्याला 27 तारखेपर्यंत करावायची आहे. आणि 27 तारखेला जेव्हा गणपती बाप्पाचं आगमन होईल तेव्हा सुद्धा आपण सेवा करणारच आहोत, पण वेगवेगळ्या सेवा त्यानंतर आपण करणार आहोत. कधी? गणपती बाप्पाचं आगमन, गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर मग अथर्व शीर्ष असेल, दुसरा गणपती स्तोत्राचा पाठ वगैरे असेल, कुणी गणपती पुराणाचा नाही का गणेश पुराणाचा सुद्धा पाठ या दिवसामध्ये करतं. तर अनेक वेगवेगळ्या सेवा आहेत, त्या आपण नंतर पाहू. पण ही 16 दिवसाची सेवा जर तुम्ही तुमच्या जीवनात खरोखर केली, मनोभावे जर केली तर अतिशय सुंदर तुमच्या जीवनामध्ये योग आल्याशिवाय राहणार नाही. कारण या योगाला अंगारकी योग म्हणतात. आणि या दिवसापासून जर तुम्ही सेवेला प्रारंभ केला, 27 तारखेपर्यंत 16 दिवसाची जर सेवा केली तर गणपती बाप्पा निश्चित तुमच्यावर प्रसन्न होतील. तुमची आर्थिक अडचण असेल नाही का, शारीरिक काही तुम्हाला व्याधी असेल, चालू नोकरीत त्रास असेल किंवा नवीन नोकरी मिळत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला जी काही तुमच्या जीवनात अडचण असेल ती पहिल्या दिवशी संकल्पयुक्त अंतःकरणाने गणपती बाप्पाला सांगायची आहे आणि ही 16 दिवसाची सेवा करा. फक्त मंत्र जप आहे 1100 आणि त्यानंतर 21 मोदकाचा प्रसाद गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. एवढी जर तुम्ही सेवा केली तर तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होऊन गणपती बाप्पा तुमचे सगळं काही मनोरथ जे आहेत ते पूर्ण करतील आणि तुमच्या जीवनामध्ये मंगलमय वातावरण निर्माण होईल. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.